आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
म्हणजे तुम्ही आमच्या विदर्भाचे तर साधारणतः किती केले, 99% चेक इश्यू करून टाकले. एवढी काय घाई होती हो? म्हणजे शेतकऱ्याचा चुकारा देताना चेक इश्यू नाही होत, रोजगार हमी योजनेची मजुरी देताना चेक लवकर इश्यू होत नाही, पण याचे मात्र चेक एवढ्या वेगाने की यांना तर जसं अमेरिकेने त्यांच्या राष्ट्रप्रमुखाचा नोबेल पुरस्कारासाठी नाव पाठवलं तसं या अधिकाऱ्याचं पाठवा ना नोबेल पुरस्कारासाठी. एवढ्या वेगाने काम करणारा तर जगात सापडणार नाही शोधून. हे तर दुर्मिळ प्रजातीचे लोक आहे. जेव्हा शेतकऱ्यांचं नुकसान करायचं असेल तेव्हा किती वेगाने चेक पाठवले. म्हणजे आत्ता महाराष्ट्रामध्ये 47,197 पंप एजी पंपाचे अर्ज महाराष्ट्राचे सांगतोय, हे पेंडिंग आहे. चेक 45,114 पाठवून दिले, 96% वाढवले. काय रेशो आहे हो, काय रेशो आहे. मला जर नोबेल पुरस्कार वाल्यांनी विचारलं की तुम्ही नाव सुचवा तर मी नक्की या अधिकाऱ्याचं नाव सुचवेन. किती वेगाने काम करताय, एवढ्या वेगाने काम करू नका हो. नजर हटी दुर्घटना घटी, एवढ्या वेगाने करू नका. आता फक्त तुम्ही एक काम वेगाने करा की आमच्या चंद्रपूरचे जेवढे एजी कनेक्शन आहे तेवढे देण्यासाठी आश्वासन द्या आणि नंतर बाकी मग आम्ही पाहतो. तुम्हाला काय अडचणी, चिंता करू नका, तुम्ही आमच्या भगिनी आहात आणि म्हणून तुम्हाला निश्चितपणे, आणि तुम्ही हे काम केलंच पाहिजे कारण तुमच्या आडनावातच कर आहे, तर तुम्हाला करावंच लागेल. तुम्ही नाही म्हणू नका आणि अधिकाऱ्यांची साचेबंद उत्तरं देऊ नका. मी तर अधिकाऱ्यांची उत्तरं बाजूला ठेवायचो, आपल्याला आपल्या मनाने उत्तर द्यायचं आहे. एजी पंप देण्याचा निर्णय करा आणि जो सोलार पंप हा नादुरुस्त जाग्यावर 48 तासात तरी दुरुस्त करा, 8 दिवसात तरी दुरुस्त करा, तर नियमात ती सुधारणा करा, एवढीच विनंती. आणि मला विश्वास आहे तुम्ही कार्यक्षम मंत्री आहात, तुम्ही पुढे जायचा, निश्चितपणे जायचं आहे. आमची मराठवाड्याची सासूरवाडीचे लोक पुढे जावे ही आमची इच्छा असते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.